आताच बघितलं मी, आपल्या तालुक्याच्या आमदारांनी आपल्याला पत्र दिलं इथं की ते कुठेतरी कामानिमित्त गेलेले आहेत. आज मी तालुक्याच्या आमदारांना खरा सवाल करते, आज तुम्ही कामावर गेलेला आहात, तुमच्या घरातल्या स्त्रिया कुठल्या कामावर गेलेल्या आहात का? तुमच्या घरातल्या स्त्रिया फक्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यासाठी आहेत का? हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेताना दिवस दिवस तुम्ही तिथे असतात. आज लोकप्रतिनिधी म्हणून त्या महिलांची उपस्थिती इथं असणं गरजेचं आहे.
की तिथं आमदार गोपीचंद पडळकर आहे. तुम्हाला कोणाला माहित आहे का नाही कोणास ठाऊक? पण त्या मुलीचं शव विच्छेदन करायला आमदार गोपीचंद पडळकर गेले होते. तिथं दुसरे मिरजेचे नायकवडी साहेब आमदार ते तिथं होते.
दादांनी सांगितलं, कायदा हातात घेऊन त्या व्यक्तीला चौकामध्ये गोळ्या घातल्या पाहिजेत अशा
आवाज उठवायला पाहिजे. 4 महिने नाही झाले मुंबईमध्ये ते प्रकरण होऊन, 4 वर्षाची मुलगी होती ती. त्यानंतर जर असं लगेच जर 4 महिन्यामध्ये जर होत असेल, आम्ही नुसतं मोर्चे काढायचे का? ज्या चिमुकलीवरती ज्या नराधमाने ज्या पद्धतीनं अत्याचार व अन्याय केला त्याच्या निषेधार्थ आपण सर्व समाज, हे कोणती मुस्लिम समाजातली मुलगी आहे म्हणून इथे कोण जमले नाही, लक्षात घ्या. हा इथं समाजाचा विषय नाही. या छत्रपतींच्या राज्यामध्ये माईचा लाल कुठला भडवा वाकड्या नजरेने जर बघल तर आम्ही त्याच पद्धतीनं त्याला निषेध करण्यासाठी आणि त्या भडव्याला जिथं तिथं खेचण्यासाठी आम्ही अशाच पद्धतीनं जमावू. विषय असा की या विषयाकडे आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल पाटील यांनी लक्ष घालायला हवं. त्यांनी या विषयावरती विधानसभेमध्ये आवाज, माफ करा, संसद भवनामध्ये त्यांनी यावरती आवाज उठवायला पाहिजे. 4 महिने नाही झाले मुंबईमध्ये ते प्रकरण होऊन, 4 वर्षाची मुलगी होती ती. त्यानंतर जर असं लगेच जर 4 महिन्यामध्ये जर होत असेल, आम्ही नुसतं मोर्चे काढायचे का? तर त्यामुळे प्रशासनाने ज्या समाजाच्या वेदना आहेत त्या वेदना समजून घेतल्या पाहिजेत. आम्ही फक्त मोर्चे आणि पुतळे जाळत बसणार नाही. वेळ प्रसंगी जर आम्हाला कायदा जर हातात घ्यावा लागेल तरी आम्ही मागे पुढे बघणार नाही, एवढं आपल्या माध्यमातून सांगतो. दुसरा विषय, ज्या मतदारसंघामध्ये झाले त्या मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर 4 महिने नाही झाले विधानसभा होऊन. आज तुमच्या मतदारसंघामध्ये जर अशी एखादी घटना होत असेल तर हे निषेध करण्याफक्त तेवढीच महत्वाची नाही. त्या मतदारसंघामध्ये जर अशी घटना होत असेल त्याला तालुक्याचे ते आमदारही जबाबदार आहेत, मला असं वाटतं. आपल्या माध्यमातून ते मला सांगायचं आहे. आणि सांगायचा विषय असा की या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे.
नवनिर्माण सेनेतर्फे मी या मोर्चास पाठिंबा देतो.
मागे बसा.
त्याचबरोबर आज या मोर्चासाठी पोलीस प्रशासनाने खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य केले, त्यांनाही आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो. काही दोन गोष्टी मी टेक्निकली सांगतो. आज सगळ्यांचं म्हणणं आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. मित्रांनो, 2012ला एक निर्भया हत्याकांड, सामूहिक बलात्कार झाला, सगळ्यांना माहिती आहे. निर्भया हत्याकांडामध्ये 4 लोकांना फाशी झाली, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा, जर या भारतामध्ये संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी मानलं, म्हणजे प्रस्तुत केलं, त्याच्यानंतर या संविधानाच्या कायद्याच्या माध्यमातून पहिली फाशी झाली.
बोलणार आहे
रंगा बिल्ला या दोन व्यक्तींना जी दिल्लीमध्ये फाशी झाली ती या कायद्याने दिली. दुसरी फाशी म्हटलं तर या 4 लोकांना दिल्ली निर्भय हत्याकांडामध्ये झाली. आणि तिसरी फाशी 2012ला एक बलात्कार झाला महाराष्ट्रामध्ये, त्या व्यक्तीला फाशी 2016 मध्ये झाली. या फास्टट्रॅक मध्येच चाललेल्या घटना आहेत आणि फास्टट्रॅक मध्ये चाललेल्या घटनेतूनच दिलेल्या फाशी आहेत. जसं दादांनी सांगितलं, कायदा हातात घेऊन त्या व्यक्तीला चौकामध्ये गोळ्या घातल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा एन्काउंटर एक अक्षय शिंदे नावाच्या व्यक्तीचा ठाण्यामध्ये झाला. आमचं प्रशासनाला मागणी आहे, बाद झाला आता कायदा वगैरे, कायद्यानेच आम्ही चालतोय आजपर्यंत. अशा काही गोष्टी करा की हे गुन्हेच परत भविष्यात होऊ नये. जसं अक्षय शिंदेला दिलं, एन्काउंटर केलं, त्याच पद्धतीनं त्या जतमध्ये झालेल्या घटनेतल्या व्यक्तीला जनतेच्या हवाली करा, एवढीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी करतो आणि मी इथं थांबतो.
आमची समाजाचं नाही, ते आमची गुन्ह्या गोविंदाने एकोप्यानं आहे. हीच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर बसताना ज्या महामानवानं हा कायदा लिहिला, संविधान लिहिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महामानव छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज समोर आहे आपण. जी घटना कर्जमध्ये घडली, काय लोकांनी सांगितलं होता की तिथं आमदार गोपीचंद पडळकर आहे, तुम्हाला कोणाला माहित आहे का कोणाच ठाऊक? पण त्या मुलीचं शव विच्छेदन करायला आमदार गोपीचंद पडळकर गेले होते. तिथं दुसरे मिरजेचे नायकवडी साहेब आमदार ते तिथं होते, त्यांची बॉडी घेतली, सगळ्या गोष्टी करेपर्यंत काल या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे, तिथले डीवायएसपी साळुंके, ही सगळी मंडळी तिथे गेली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं की हा खटला जलद गती न्यायालयामध्ये तात्काळ चालू करून त्याला फाशीची शिक्षा होईल, अशा पद्धतीने प्रशासनानं तिथं सगळं काम केलं पाहिजे. त्याच अनुषंगानं मुख्यमंत्री सहायता निधीतून ती जी गरीब कुटुंब आहे त्या कुटुंबाला 50 लाखाची आर्थिक मदत दिली पाहिजे आणि मनोधैर्य योजनेमधून सुद्धा त्या कुटुंबाला परत नीट सावर केलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका प्रशासनानं सुद्धा त्या ठिकाणी गांभीर्याने भूमिका घेऊन केलेली आहे. पण मी या निमित्ताने एवढं सांगतो की ज्या या सगळ्यांच्या भावना आहेत त्याच भावना आमच्या आहेत. अशा पद्धतीनं परत एखाद्या कुठल्या बालिकेचा महिलेच्यावर अशा पद्धतीने आग पाकड किंवा नजर करण्याची कोणाची हिंमत होऊ नये यासाठी असल्या हरामखोराचं लिंग कापून त्याला फाशी द्यायला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवाजी.
मुलगी जन्माला येणे म्हणजे ही एक काही गुन्हा आहे का? मुलगीने जन्म घेतला म्हणजे तिच्यावर अत्याचार झालाच पाहिजे असं काही काही आहे का? मुलगी आहे का नाही? महिला म्हणजे सगळ्यांची आई आहे, बहीण आहे, सगळ्यांची, कोण आजी आहे, कोण आहे काय. त्यानं ज्या माणसानं तिचं एवढं हाल करून तिला जे पेटीत घालून मारलंय, तर ते आमच्या भाजी मंडईच्या वतीने सगळा पाठिंबा फुल आहे, त्याला फाशी झालीच पाहिजे.
बोला तुम्ही.
तिला फाशी व्हायलाच पाहिजे.
पक्षाचा नाहीये. आज आपण सर्व पक्षीय इथे एकत्र आलोय, तो माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली आहे करजगीमध्ये, त्याचा निषेध करण्यासाठी. बघा, विचार केला तर गुन्हेगार आणि गुन्ह्याला जात नसते. मग अशा ठिकाणी आपण सर्वांनी हा निषेध नोंदवत असताना आताच बघितलं मी, आपल्या तालुक्याच्या आमदारांनी आपल्याला पत्र दिलं इथं की ते कुठेतरी कामानिमित्त गेलेले आहेत. आज मी तालुक्याच्या आमदारांना खडा सवाल करते, आज तुम्ही कामावर गेलेला आहात, तुमच्या घरातल्या स्त्रिया कुठल्या कामावर गेलेल्या आहात का? तुमच्या घरातल्या स्त्रिया फक्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यासाठी आहेत का? हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेताना दिवस दिवस तुम्ही तिथे असतात. आज लोकप्रतिनिधी म्हणून त्या महिलांची उपस्थिती इथं असणं गरजेचं आहे. मग तुम्ही काय फक्त एखाद्या गोष्टीचं श्रेय तुम्हाला करण्यासाठी असते का? माझा खरा सवाल आहे, कुठले आजी माजी आमदार असतील, तुमच्या घरातल्या बायका कुठं आहेत? आज इथं ज्यावेळेस तुम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेता तेव्हा 2-2 किलोमीटर लाईन लागलेली असते, त्या महिलांचा सुद्धा मी निषेध करते. आज तुम्हाला त्या बालिकेचा आक्रोश नजर आला नाही का? आज त्या बालिकेची पीडा तुम्हाला दिसली नाही का? आज कुठं कुठल्या पिढ्यात जाऊन बसले तुम्ही? मला लाज वाटते या खरं विटेकर महिलांची की तुम्ही 2-2 किलोमीटरची खरपटणी घेण्यासाठी रांग लावत असता. पण आज कुठं आहात तुम्ही? हळदी कुंकूच्या कार्यक्रमापुरतं तुम्ही एकत्र येता आणि आजपर्यंत जोपर्यंत महिला एकत्र येत नाही, महिला एकत्र येत नाही, महिला संघटित होत नाही, तोपर्यंत अशा घटना या घडणारच आहेत. आज महाराष्ट्रात
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. बशीरभाई घ्या. ए, बशीरभाई.
का काही प्रॉब्लेम आहे? कुणाचे मन दुखावले असते तर त्यांनी समोर येऊन बोलावं. त्यांना काय फक्त लोकप्रतिनिधीचं नेतृत्व करण्याचा अधिकार आहे का? राजकारणाचा काय संबंध आहे? आज महिला आहे तिथं. काय संबंध? तुम्ही सगळ्यांनी राजकारण केलं, राजकारणाचा कुठलाही रोल नाहीये.
करायचं नाही आपल्याला, चला.
अहो, वैयक्तिक बोलू नका कोणाला.
मुलीबद्दलच बोलते मी. आज त्यांच्या महिला का बाहेर पडत नाही? चुकीचं काय आहे? चुकीचं काय आहे त्याच्यात? आणि आज आपण
बोला,
आज तुम्ही 10 पुरुष बोलले, 10 पुरुष महिला बोलतात तुमच्या.
हो, कुठं? थांबा जरा तिथं.
तू वार्ताहर आहे, मला चांगलं माहिती आहे.
दादा, जरा 2 मिनिटं.
मला चांगलं माहिती आहे. मग माझ्याकडनं बोर्ड घेऊ नको तू. मी त्यातच आहे.
आपण कुठे जाणार?
मी त्यांना सांगणार आहे आता की मॅडम बोलते आहे. थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या मॅडम. थोडक्यात घ्या, सांगायला मी आलोय.
थोडक्यात की फक्त निषेध मोर्चे काढून आंदोलन करून भागणार नाही, या गोष्टीचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे.
हा, असं सांगा.
आज महाराष्ट्रात ही पहिलीच घटना घडलेली नाहीये. आज आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी संसदेत त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठी कठोरात कठोर कायदे केले पाहिजेत आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज एखादा अत्याचार करणारा नराधम जर एखाद्या पक्षाचा असेल तर त्याला शिथिलता दिली जाते. नाही दिली गेली पाहिजे ती शिथिलता. त्याला पाठीशी नाही घातलं गेलं पाहिजे. आणि त्याचमुळे ही गुन्हेगारी फोफावत आहे. अशा लोकांना पाठीशी घातलं जातं आणि पुन्हा ते अधिकार प्रवृत्त होतात असे गुन्हे करायला. ही गोष्ट सुद्धा इथे लक्षात घेतली पाहिजे. इथे काय फक्त मोर्चे काढून, निषेध मोर्चे काढून, गुळू गुळू माझ्या पक्षाचं काय, त्याच्या पक्षाचं काय, ह्याचा पाठिंबा, त्याचा पाठिंबा, त्यासाठी आपण आलेलो नाहीये. आज आपण खऱ्या अर्थानं अशा गोष्टीसाठी संघटित झालं पाहिजे आणि खऱ्या मनापासून संघटित झालं पाहिजे. कुणीतरी आपला माणूस आहे म्हणून त्याला पाठीशी घालता कामा नये. आणि जे कायदे होतात ते पारदर्शक झाले पाहिजे, पारदर्शक न्याय मिळाला पाहिजे. आज कुणीतरी म्हटलं की वकील नेमला पाहिजे, कशाला पाहिजे होते वकील? त्या माणसाला जेव्हापासून त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला त्या क्षणापासून त्याला जिवंत राहण्याचा अधिकार आहे का हो? काय यातना झाली असतील त्या बाईला, काय त्या मुलीच्या आईच्या यातना असतील? आज या स्त्रियांच्या पर्यंत कानापर्यंत का गेला नाही आक्रोश? का बोलले नाही त्या स्त्रियांना? तुम्ही 2-2 किलोमीटर रांग लावता हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी. काय चुकीचं बोलले मी? काय येत नाही तुम्ही? तुमची मुलं बाळ नाहीत, तुमच्या मुली नाहीत, तुम्हाला मुली झाल्या नाहीत, त्या मुलींचा आक्रोश तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी एवढं सांगायचंय मला की कुणी कुणी आपल्या पक्षाचा पडदा इथं न उभारता सर्वांनी त्यासाठी संघटित होऊया आणि कार्य करूया. धन्यवाद.